नमस्कार.
तर नाव सांगाच.
प्रकाश दाजानंद तुळस,
तालुका?
माढा, गाव कुर्डू, जिल्हा सोलापूर.
हां, बरं, आज ह्या बागेला आपण ग्रीन प्लॅनेटचे वेगवेगळे प्रोडक्ट वापर केलेला आहे. कोणती कोणती प्रोडक्ट वापरली?
बेसळमधनं भूमी पॉवर, परत लिक्विडमधनं ब्लूम प्रीमियम, परत पॉवर मिल, फ्रुटर, असे भरपूर प्रॉडक्ट आहेत.
हां, फ्रुटर. हां, आणि हे प्रोडक्ट वापरून अ, तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
रिझल्ट एक नंबर आहे.
हां, एक नंबरचा रिझल्ट आहे.
हां, तीनशे तीनशे तीस झाडामध्ये दहा टन माल निघाला दुसरा वर्ष
किती अ, झाडा? तीनशे तीस झाडामध्ये दहा टन माल गेलेला आहे आणि हे ह्या बागेचं दुसरं वर्षाचं पीक आहे.
पीक आहे.
बरं, ह्यामध्ये तुम्हाला मर वगैरे?
दोनशे एका झाडाला एका झाडाला दोन एकशे फळ आहे.
एका झाडावरती ॲव्हरेजली दोनशे नगचं फळ सेटिंग झालेलं आहे.
हां,
बरं, सेटिंग पिरियडमध्ये तुम्हाला कसं, म्हणजे कुठल्या औषधाने काम किंवा काय काम केलं?
आपले स सर्व ब्लूम, पॉवर मिल्क, प्रीमियम, खालून मुळीसाठी बी root guard,
हां, प्रीमियम आणि ह्याच्यामुळं भरपूर root guard, premium इत्यादीचा वापर केलेला आहे आणि या या अशा प पद्धतीनं ही बाग आलेली आहे.
premium. हां, आवरेज आवरेज भरपूर पडला.
अं, डाळिंबाला आवरेज चांगलं पडलं ना? झाडं झाडं किती आहेत अं, पूर्ण?
होय होय, तीनशे तीस.
तीनशे तीस.
हां
बरं बरं. आता दुसरं फळ आहे का हे?
हा, दुसरं.
हां, दुसरं फळ. गेल्या वर्षी बी आपला वापर झाला होता औषधाचा आणि यावर्षी पण नियोजन केलेलंच आहे.
होय होय होय. हा हा.
बरं बरं. साईज वगैरे क कशी आहे? हायस्ट साईज काय गेले?
काय झालं माहिती आहे का, साईजला माल लय धरल्यामुळं साईज थोडी लहान राहिली, पण चमक चमक लय राहिली.
हां, लोड जास्त आहे. मालाला चमक चांगली आहे.
हा हा हा.
चांगली आहे ना एकदम?
आणि ॲव्हरेज बी भरपूर पडला,
अं, चम हां, म्हणजे तीनशे तीस झाडं म्हणजे अं, दहा टन म्हणजे भरपूर माल चाललाय ना.
दहा टन. लय माल पडला.
हो, तीस एवढं लोड म्हणजे आता.
आणि एवढा एवढा माल धरून बी झाडं ट्रेसमध्ये नाही ती लहान. मला स साहेब म्हणत होतं
हां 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 हां.
झाडं माल कमी करा, झाडं ट्रेसमध्ये जातील, पण झाडं सुद्धा ट्रेसमध्ये गेली नाही तेवढी.
असं ना?
हां हां.